युधिष्ठिराची अनुज्ञा घेऊन अर्जुन तीर्थयात्रा करण्यासाठी वनात निघून गेला. अर्जुन याप्रमाणे अनेक रमणीय स्थळे बघत हरिद्वारला पोहोचला. तेथे गेल्यानंतर अर्जुन स्नान करण्यासाठी गंगेच्या प्रवाहात उतरला. तेथे त्याला ऐरावत नागाच्या कुळात जन्मलेल्या कौरव्याची पुत्री उलुपी हिने बघितले. ती त्याच्या प्रेमात पडल्यामुळे तिने त्याला ओढून पाताळ लोकात नेले व त्याला म्हणाली, हे वीरश्रेष्ठा, तुला बघून मला मदनाची बाधा झालेली आहे, तेव्हा तू माझ्यावर अनुग्रह कर. अर्जुनाने तिला आपली सर्व हकीकत सांगितली व ब्रह्मचर्य व्रताचे पालन करीत असल्याचेही सांगितले. तेव्हा उलुपी म्हणाली, तुझे ब्रह्मचर्य व्रत फक्त द्रौपदीपुरते मर्यादित आहे. माझ्याशी समागम करण्यात तुझ्या धर्माला काहीही बाधा येणार नाही. उलट माझे प्राण वाचवल्यामुळे तुला पुण्यच मिळेल. कुठलीही स्त्री स्वतःहून याचना करीत असता तिला अव्हेरणे कुठल्या धर्मात बसते बरे? तिने केलेला युक्तिवाद अर्जुनाला पटला यात काहीच नवल नाही, कारण मनुष्य तोच सल्ला मानतो जो त्याला सोयीस्कर असतो. आर्त स्त्रीला अभयदान देणे धर्माशी सुसंगत आहे अशी सोयीस्कर समजूत करून घेऊन अर्जुनाने ती रात्र उलुपीबरोबर घालवली. सूर्योदय झाल्यानंतर अर्जुन तेथून निघाला तेव्हा त्याच्यासोबत उलुपी गंगाद्वारापर्यंत आली. जलामध्ये तू अजेय राहशील व सर्व जलचर प्राणी तुला वश होतील असा वर देऊन ती आपल्या भवनामध्ये परतली. या एका रात्रीच्या सहवासानंतर उलुपी आयुष्यभर अर्जुनाशी एकनिष्ठ राहिली. अर्जुन मात्र तिला पार विसरून गेला. तिला अर्जुनापासून इरावन नावाचा पुत्र झाला. हा पुत्र महाभारत युद्धात वीरगतीस प्राप्त झाला.